तर M I D C phase two मध्ये ज्या ठिकाणी काल स्फोट झालेला होता, आजूबाजूच्या दोन ते तीन कंपन्यांचं नुकसान झालेलं होतं, एका शोरूमचं नुकसान झालेलं होतं. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून घेऊया.
हे थोडं बाजूला व्हा, त्यांना बघू दे जरा प्लीज.
चंद्रशेखर, आत्ता कदाचित अंबादास दानवे बोलतील का प्रसार माध्यमांशी?
काढून द्या, काढून द्या, हे घ्या, काढून द्या. इकडे इकडे जा, इकडे जा. काय आता पुढे पुढे जाऊ नको हे भाई, हे इकडेच थांब.
डोंबिवलीतली ही दृश्य आपण पाहतो आहोत. विरोधी पक्षनेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे डोंबिवलीतल्या त्याच दुर्घटनास्थळी पोहोचलेले आहेत. काल साधारणतः दुपारच्या सुमारास ही बाब उघडकीस आलेली होती. मोठे कष्ट करावे लागलेले होते. मोठ्या प्रयत्नांनंतर तिथली आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं होतं. प्रचंड मोठ्या प्रमाणावर धुराचे लोट संपूर्ण परिसरात पसरलेले होते. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी चंद्रशेखर
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
भुयार यांच्याकडून घेऊया. भुयार, ज्या ठिकाणी हा स्फोट झालेला होता त्याच ठिकाणी तिथे किती मोठ्या प्रमाणात हा स्फोट झालेला होता, म्हणजे स्फोटाची दाहकता, भीषणता ही तिथे ज्या प्रकारे आता सगळं नुकसान झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यावरून तर स्पष्ट होतेच आहे. काय अधिकची माहिती?
स्फोट होता, अक्षरशः भीषणता याची या स्पॉटवरनं आपण शकते की हा जो स्फोट होता याच्या स्फोटामुळे आजूबाजूच्या ज्या चार ते पाच कंपन्या होत्या त्या अक्षरशः त्या कंपन्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत.
एका ठिकाणी उभे राहा बस.
तसेच जे एक ते दीड किलोमीटर अंतरावरील जे रहिवासी क्षेत्र होते, जे काही व्यावसायिक ठिकाणं होती, त्या ठिकाणांनाही अत्यंत मोठा फटका बसलेला आहे, कारण की असंख्य काचा घरांच्या तुटलेल्या आहेत. विशेष म्हणजे धक्कादायक प्रकार असा म्हणजे म्हणजे जे काही मृतदेह होते त्यांचे जे छिन्न विच्छिन्न झाले होते त्या मृतदेहांचे तुकडे हे कमीत कमी पाचशे मीटर दूर येऊन पडले होते. याच्यावरच या स्फोटाची दाहकता आपण समजू शकते. एखादा बॉम्ब पडावा तशा प्रकारचा हा जो भीषण स्फोट झाला होता. जे रिॲक्टर होतं त्या रिॲक्टरचा स्फोट झाला आणि त्या स्फोटामुळे जे आजूबाजूच्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये ही आग पसरली आणि त्या आजूबाजूच्या कंपन्यांचंही नुकसान झालंय. तसंच जे रहिवासी क्षेत्र होते किंवा व्यावसायिक क्षेत्र होते त्या क्षेत्रातील लोकांनाही त्याचा त्यांना दुखापत झालेली आहे. अनेक जण इंज्युअर्ड झालेले आहेत, कारण की जो रिॲक्टर होता त्याच्यामुळे जे कंपनीमधनं जे लोखंडाचे तुकडे होते ते लोखंडाचे तुकडे हे एक किलोमीटर दूर येऊन पडले होते आणि त्याच्यामुळे काही लोकांना इजा झालेली आहे.